महायुतीच्या जागावाटपाबाबत दिल्लीत आज रात्री बैठक. फडणवीस, बावनकुळे, मुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar यांची अमित शाह, जे पी नड्डांसोबत चर्चा, अंतिम निर्णयाची शक्यता. राज्यात जागावाटपावरून महायुतीमध्ये ठिणग्यांवर ठिणग्या पडत असतानाच आज आठ मार्च मुख्यमंत्री eknathshinde तातडीनं दिल्ली गाठणार आहेत. मुख्यमंत्री eknathshinde आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी हातकणंगले तालुक्यातील कोरोचीमध्ये महिला मेळावा त्यांच्या उपस्थितीत होत आहे. या कार्यक्रमात बोलताना कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मुख्यमंत्री eknathshinde आजच दिल्लीला जाणार असल्याचं सांगितलं आहे. मुख्यमंत्री यांना तात्काळ दिल्लीला बोलावलं असून जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. सायंकाळी चार वाजता मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत. दरम्यान एका मिनिटात मुख्यमंत्री eknathshinde यांनी दोन कोनशिलांचे उद्घाटन केले. जागा वाटपाबाबत दिल्लीत आज रात्री महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. या बैठकीत उपमुख्यमंत्री devendrafadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar उपस्थित राहणार आहेत. दिल्लीमध्ये अमित शाह, जे पी नड्डा यांच्यासोबत बैठक होणार आहे. या बैठकीत महाराष्ट्रातील महायुतीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील दोन दिवसात महायुतीचं जागा वाटप होण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.